पूर्व वैमन्यासातून करवीर तालुक्यातील गांधीनगर येथील व्यापारी कैलास गोवालदास कटार व संजय हेमदास चुगानी दोघेही राहणार गांधीनगर यांना दुकानात शिरून खुर्च्या, स्टूल व स्टीलच्या पाण्याच्या बाटलीनं तसेच लाथाबुक्क्यांनी मारहाण करून गंभीर जखमी केल्याप्रकरणी अक्षय दीपक चावला, प्रशांत मिसाळ उर्फ बाल्या व अज्ञात 4 जणांवर गांधीनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झालाय. सिंधी सेंट्रल पंचायतचे अध्यक्ष गोवालदास कटार यांचे हे दुकान असून कैलास यांचा मुलगा आहे. मंगळवारी दुपारी अक्षय चावला, बाल्या मिसाल व त्यांचे 4 अज्ञात साथीदार गांधीनगर मेन रोडवरील पूनम होजियरी या दुकानात घुसले. त्यांनी अक्षय चावला एकतर्फी प्रेम करणाऱ्या मुलीच्या विषयावरून कैलासला जाब विचारत दुकान मालक कैलास कटार यांना खुर्च्या, स्टूल, स्टीलच्या पाण्याच्या बाटलीनं आणि लाथाबुक्क्यांनी मारहाण करण्यास सुरुवात केली. त्यांना सोडवण्यासाठी दुकानात असणारे कैलासचे मित्र संजय चुगानी यांनी प्रयत्न केला, त्यांना सुद्धा मारहाण झाली. त्यामध्ये दोघेही गंभीर जखमी झाले. या दोघांना प्राथमिक उपचारासाठी गांधीनगर येथील वसाहत रुग्णालयात दाखल केलं. पुढील उपचारासाठी कोल्हापुरातील CPR रुग्णालयात पाठवण्यात आले. याबाबतची फिर्याद गोवालदास झमटमल कटार यांनी गांधीनगर पोलीस ठाण्यात दिली असून अधिक तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक दीपक जाधव हे करत आहेत. न्यूज रिपोर्टर विशाल फुले, Aaj 24 Taas, कोल्हापूर.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज 24 तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअर सुद्धा करा.